So hi guys, welcome back to our new vlog. आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे की माझे जास्त व्लॉग हे आपले कोकणातलेच असतात. तसंच मी आज आपल्या गणपती गौरीनिमित्त मी आली आपल्या कोकणामध्ये. सो कुठे आले, कोणाच्या गावी आले हे तुम्हाला नक्कीच समजेल. व्हिडिओ नक्कीच बघा, व्हिडिओ खूप छान असणार आहे. आपल्या गौरी गणपतीला खूप खूप म्हणजे कोकणी आपल्या चाकरमणी आलेली आहेत गावी. सो बघूया. आणि मी मेन म्हणजे राहिलं सांगायचं, मी आली आहे आपल्या फोंडा गावामध्ये, माझ्या आत्याच्या गावी आली आहे. सो मी तुम्हाला दाखवते आत्याचं घर कसं आहे. त्या त्यांचं घरसुद्धा अगदी बोलतात ना की पारंपरिकरित्या जसं कोकणातली घरं असतात कौलारू, तसंच घर आहे. सो चला बघूया आपण. आम्ही आत्ताच आलो आहे, मग अशी पाच मिनटं झाली येऊन. सो अजून मी फ्रेश वगैरे नाही झाली आहे. फ्रेश वगैरे होते, नंतर भेटू. मस्त आंघोळ वगैरे करून येते मी. चुलीवर पाणी ठेवलं आहे आंघोळीला, न्हाणी न्हाणीवर विस्तव घातला आहे. सो चला.
मावशीना पण आणायचं ना.
सो गाईज सॉरी, मला व्हिडिओ बनवायला मिळाला नाही, कारण आम्ही प्रवासात एवढे दमलो होतो ना, म्हणजे आम्ही ते फर्स्ट टाईम आलो. सो खरंच खूप छान वाटतं आहे. तो मी आता डायरेक्ट संध्याकाळी ब्लॉग चालू केला आहे. सो मला दाखवत त्यांचं घर आता. चला बघूया आपण. आता मस्त फ्रेश वाट फ्रेश झाली आहे मी ॲक्च्युली. बघा, झोपून उठले जरा, खूप चांगलं वाटतं. मग आता मी पूर्ण व्हिडिओ बनवते, दाखवते संध्याकाळचं गाव किती भारी वाटतं आपल्या कोकणात. हे बघा, हे घराच्या बाहेरचं आहे, समोरच्या घराचं आहे. हे बघा, हे पुढचं दार आहे. सो असं पारंपरिकरित्या एकदम कोकणातलं कौलारू घर आहे बघा. मम्मी आणि भाऊ बाहेर बसलेत. हा मस्त छोटासा छोटीशी पाय वाट आहे, सॉरी. हे बघा किती छान वाटतं संध्याकाळचं गाव कोकणात. ही आपली गाडी, किती छान वाटतं एकदम.
जगे माय मुक्ता फळाची, जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देवा वाट मी पाहे, येईलो विठ्ठले माझे माऊली रे, येईलो विठ्ठले माझे माऊली रे. असो
So hi guys, good morning, शुभ सकाळ सगळ्यांना. सो मला काल व्हिडिओ करता नाही आला, कारण काल मुसळधार पाऊस होता खूप, म्हणजे रात्रभर आम्ही दहा वाजता झोपून गेलो सगळे. आरती वगैरे घरातल्या घरात केली आणि मस्त झोपून गेलो सगळे. पाऊसच खूप होता. आता पण पावसाचंच वातावरण आहे, बघू शकता. पण मी आज ब्लॉग पूर्ण बनवणार आहे. आज गौरी येणार आहेत. सो आता आम्ही सगळे रेडी झालो बघा मस्तपैकी. मी पण नवीन ड्रेस वगैरे घातला आहे, रेडी झालो आहे आम्ही. आता ग गौरी येणार आहे. सो आम्ही चाललो आहे नदीवरती गौरीचं पूजन वगैरे करायला. ते तुम्हाला सगळं मी दाखवायचा प्रयत्न करेन. पाऊस नको येऊ दे, थोडाफार आला तरी चालेल, पण अगदीच नको येऊ दे कालसारखा. माझा ब्लॉग अर्धवट राहील त्याच्यामुळे. सो चला बघूया आता आपण. आज मी तुम्हाला पूर्ण होम टूर पण देणार आहे घराची, बघूया चला. हे बघा, हे जे मागे घर आहे ना माझ्या, तेच घर आहे. पुढच्या दारात उभी आहे मी आता आणि पाटलं दार पण आहे, सो ते पण दाखवेल. चला आता आपण घराची टूर करतोय. बघा, हे असं बाहेरचा रस्ता आहे, इथून एस टीज वगैरे येतात. ही आपली गाडी, गाडीने आम्ही आलो. आणि हे आपल्या आत्याचं घर आहे. हे बघा, तुळस आहे मस्तपैकी दारात आणि पुढच्या दारातून पण छोटीशी पायवाट गेली आहे. किती छान वाटते बघा, मस्त पावसाचं वातावरण आहे. पाऊस पडतोच आहे हलका हलका. आणि बघा मग किती सकाळचं वातावरण खूप छान वाटतंय. सगळ्या घरामध्ये गणपतीची गाणी, भजन वगैरे लागलेली आहेत. किती छान असा गणेशोत्सव वाटतो गावातला. खरंच मला खूप छान वाटतंय. मुंबईपेक्षा इथे खूप छान वाटतंय. अगदी शांततेमध्ये साजरा करतात सण सगळे. हे बघा, चला आपण घरात जाऊया आता. हे बघा, मस्त कौलारू घर आहे. चला, हे आता आपलं पुढचं दार आहे, जाऊया आपण इथून आतमध्ये. हे बघा, मस्त जुन्या प्रकारच्या खिडक्या वगैरे, कौलारू घर आहे, तोरण वगैरे असतंच आपल्या दरवाजाला प्रत्येक. चला मग जाऊया आतमध्ये. हे बघा, बाहेर सोफा आहे, कपडे घातलेत वाळत, खिडक्या, इथे एक तोरण आहे बघा. जाऊया आपण आतमधल्या खोलीमध्ये. हा हॉल आहे, ला कुठी बोलतात, जुन्या प्रकारची असते ही. परत हे अशी जुन्या प्रकारची मांडणी आपली. हे बघा, ताई बसली इकडे. हॉल आहे हा. आणि हा आपला प्रत्येक कोकणी माणसांच्या घरामध्ये आपल्या गणगौरींचा फोटो असतोच. समोर गणपती बाप्पा बसलेत, जाऊया आपण बघायला. चला, हे बघा, मस्तपैकी बसलेत गणपती बाप्पा आपले.
किती साध्या सिंपल प्रकारे अतिशय असं छान गणपती बाप्पाचं विराजमान केलं आहे. बघा बाप्पा, गावचे बाप्पा आपले, किती छान वाटते मूर्ती, मस्त शांततेमध्ये अगदी. बाजूच्या घरामध्ये भजन चालू आहे. ही एक खोली आहे, सगळ्या खोलीमध्ये आपले बाप्पा बसलेत, विराजमान झालेत बाप्पा. छान असं माटी वगैरे बघा वरती डेकोरेशन केलेलं आहे, किती छान वाटतं. आता दुसऱ्या खोल्या दाखवते मी तुम्हाला. इथे एक तोरण बघा, म्हणजे जेवढी दरवाजे तेवढे प्रत्येक घराला आपले तोरण असतंच असतं गावी. चला हे बघा आता एक दुसरी रूम आहे, चला आपण जाऊया आतमध्ये.
नाही, ते जुने असले ना
ही बघा ही एक खोली आहे, इथे वरती लाकडी जिना आहे आपला. बघा मस्त जुन्या प्रकारच्या खिडकी आहेत लाकडाच्या. वरती जाऊया आपण, जिना आहे लाकडी, चला बघूया. बघा आपला गावचा माळा कसा असतो, सूर्यप्रकाश येतो मस्त या काचेमधून. हे बघा खिडकी आहे, एकदम पारंपरिक असं कौलारू घर आहे गाईज, खूप छान वाटतंय. मस्त लाकडी जिना आहे हा. बघा दरवाजा, इथे सुद्धा तोरण, प्रत्येक जेवढे दरवाजे तेवढे तोरण. ही एक खोली आहे, हे आपलं देवघर आहे, सगळं सामान इथेच ठेवलं आहे आम्ही. हे बघा देवघर आहे मस्त छोटंसं असं. हे बघा इकडे सगळी तयारी करून ठेवली आहे. आज भजन आहे आपल्याकडे, सो तो पण रेकॉर्ड होईलच क्लिप, तो पण टाकेनच मी व्हिडिओ. हा बघा ही एक खोली, आपल्या जुन्या ट्रंक पेट्या, ट्रंक असतात ह्या जुन्या आपल्या. असं जुन्या प्रकारचं बघायला खूप छान वाटतं. छोटासा बल्ब लावला आहे. हे बघा मांडणी वगैरे जुनी आहे. चला अजून एक खोली, अजून दोन खोल्या राहिल्या त्या आपण दाखवते. हा जिना तुम्हाला दाखवला जो लाकडी जिना आहे तो, हा बघा माळा आहे वरती जो तुम्हाला मगाशी मी दाखवला असतो. सो आता आपलं किचन बघूया, स्वयंपाकघर. इथे सुद्धा तोरण बघा. आपण आपलं स्वयंपाकघर बघू. हे बघा इकडे आपलं स्वयंपाकघर, बघा मांडणी कशी लावली आहे.
या भावाला मी कितीदा सांगितलं, तुम्ही हा जातो तिथे रत्नागिरीला.
हे बघा खिडकी, इकडे आत्या जेवण करते. हे बघा चूल पण आहे. आता इथे खाली आपलं न्हाणीघर आहे, न्हाणीघर म्हणतात ह्याला.
त्यावेळेपासून उषा ना वाड्यामध्ये काम करायचं बाराही महिने,
मी लाईट लावते. हे बघा न्हाणीघर आहे आपलं हे.
बाराही महिने उषा त्यांच्या घरात काम करायची तेव्हा कसले पन्नास रुपये शंभर रुपये.
हे मागचं दार आपलं गाईज, नाणी घरच्या इथे मागचं दार आहे.
वाणी तुम्हाला माहिती आहे, वाण्यांचा हात सुटणार नाही.
हे बघा गावचा गिझर, आपला
हे घे तू आता करणार पोलीसलाच करायला आणि पाठी वळून बघ.
गिझर गावचा.
पण मी असं म्हणत नाही हा.
आणि आपलं बाथरूम.
ज्याच्याकडे असतो त्याचा हात तरी असा असतो, तो पण देणार असाच असतो.
हे बघा, हे आपलं मागचं दार आहे.
ती पण माणसं नाही सोडत. आणि नाही जिंदगीभर मी बघितलंय.
किती छान वाटतंय. आणि पुढे मम्मी आणि ताई चालले आहेत. ताई म्हणजे माझी वहिनीच आहे, पण पण मी तुला ताई म्हणते. पाऊस पडतोय खूप, सो मला हे बघा मस्त पाऊस पडतोय. मम्मी चालली आहे पुढे आणि ताई पण आहे पुढे. आम्ही चाललोय गौरी आणायला. मस्त वाटतंय, पाऊस पडतोय छान. हे बघा या.
पाहुणे धनी
हो, आता पोहोचलोय विहिरीवरती गौरीचं पूजन करायला. तुम्हाला दाखवते कशा प्रकारे केलं जातं कोकणामध्ये गौरीचं पूजन. चला मग, ही बघा विहिरीवरती पोहोचलोय आम्ही.
हो, पाणी बघा मला किती हाताने येईल असं
विहिरीला पाणी आलंय.
पूर्ण भरलेलं.
हे बघ इथे सगळे जमले आहेत. गौरीचं पूजन चालू आहे इथे. हे बघा, हे बघा इकडे मस्तपैकी आपल्या बायका पूजन करतात गौरीचं विहिरीवरती. ॲक्च्युली नदीवरच करतात, पण लांब आहे म्हणून इथे विहिरीवरती चालू आहे.
त्यांच्यावरच्या घेण्याच्या ओली झाली ना, घे त्यांच्याकडून.
हम्म, झालं ना?
पाऊस पडतोय गाईज खूप. हे बघा
काय हो मग?
जायचंय.
बाय बाय.
तिकडे मस्त भजनाची गाणी चालू आहेत. बघा किती छान वाटतं, हिरवंगार एकदम.
आता ही व्हिडिओ धनश्रीला टाक मग तुला.
हो, आपल्या सगळ्या ताई आणि काकी आहेत, त्या पूजन करून घेतात.
हा.
हे बघा मस्त विहिरीला पाणी भरलंय एकदम छानपैकी, मस्त वाटतंय. हे बघा गौरीपूजन वगैरे झालेलं आहे. आता आम्ही निघतोय घराकडे जायला. चला गाईज, हे बघा सगळं असं झालेलं आहे. आता गौरीपूजन वगैरे करून एकमेकांना प्रसाद सुद्धा वाटलेला आहे. जे नैवेद्य केलं होतं, सॉरी, ते वाटलेलं आहे. मी हे कधी एक्सप्लोर नाही केलं होतं, फर्स्ट टाइम एक्सप्लोर करते मी. खूप छान वाटलं मला, खरंच खूप म्हणजे खूप मस्त वाटलं. बोलतात ना की म्हणजे एक स्वर्गसुख हे आपलं कोकणच आहे. सिरियसली स्वर्गसुखात आहे मी आज. खूप छान वाटतंय मला. हे बघा, पा मागे सगळ्या आपल्या ताई, काकी, मावशी सगळे पूजन वगैरे करतायत. आता घराकडे जायला निघालोच आहे आपण, तर चला. आलेलो आहे घराकडे, चाललो आहे गौरी घेऊन. हे बघा मागे. आपल्या परंपरा आपण जपल्या पाहिजे गाईज. हे बघा, मस्त घंटी वगैरे वाजवत जायचं असतं छानपैकी.
हा, त्या पावलानी, हळदीच्या पावलानी. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे, आला शंकोबा शंकोबा गवर माझी नाचू दे. हा तिथे तिथे है ना?
पुरी आता कोण पुरी घालतो बाई?
अरे मी घालीन ना, मावशी घालायची ना मग मग
होय होय. मावशी काय होय.
हा ठेवतोच.
नागपंचमीपासून अनंत चतुर्थी होईपर्यंत आता नाही बाय पुरी कोणाक नाही, ते ऐकूच येत नाही.
हे बघा, आता इकडे आले आहेत, दारादारामध्ये येतात.
पांडुरंगा
गाईज, आता जेवणाची तयारी चालू आहे. तुम्ही पण या आमच्यासोबत जेवायला. चला, मस्त केळीच्या पानामध्ये जेवण वाढलेलं आहे, तुम्ही सुद्धा या जेवायला.
ते नात्यांच्या बंधात धुंद मोहरते. मन उधाण वाऱ्याचे, गुज पावसाचे, का होते बेभान कसे गही.
हो तीच ना, तिला आवडते चुलीवरच.
सो गाईज, चला, मी आता जेवायला बसले मस्तपैकी. चुलीवरचं जेवण आहे. पुरी आहे, श्रीखंड आहे, वाटाण्याची भाजी आहे, फ्लॉवरची भाजी, डाळ आणि आपला भात.
थोडीशी दे मला. तिला आवडते चुलीवरच.
मस्त केळीच्या पानामध्ये जेवायला मिळते. सो चला, या तुम्ही पण जेवायला. हे बघा, सगळे जेवायला बसले. बाकीचे इथे बसायचे बाकी आहे. चला, मी जेवून घेते.
हो या.